सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली. सहा महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. चार महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच दोन महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद. आपले सरकार सेवा केंद्र या जिल्हास्तरीय ऑनलाईन सेवेचा शुभारंभ शुक्रवारी कलमठ ग्रामपंचायत इथं मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी व्यासपीठावर जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माणिक दिवे, प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे, गटविकास अधिकारी अरुण चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अमित नाईक, माजी सभापती भाजप तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, कलमठ सरपंच संदीप मेस्त्री, उपसरपंच स्वप्नील चिंदरकर उपस्थित होते. ग्रामीण भागामध्ये शेवटच्या टोकावर राहणाऱ्या नागरिकाला सर्व प्रकारच्या सोयी सुविधा मिळाव्यात, कामांसाठी शासकीय कार्यालयाकडे सारखे सारखे हेलपाटे मारू लागू नयेत, कमी वेळेत काम व्हावं, तसेच आधुनिकतेकडे जाणारे जग थेट आपल्या गावाकडे आणता यावं, या दृष्टिकोनातून ग्रामपंचायत स्तरावर आपले सरकार सेवा केंद्र हा उपक्रम नागरिकांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवणार आहे, असं प्रतिपादन मंत्री नितेश राणेंनी केलं.
गतिमान सरकार आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या अभिप्रेत असलेलं रयतेचं राज्य हे काय असतं याचं उत्तम उदाहरण ते म्हणजे आमच्या आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली असलेलं आमचं महायुतीचं सरकार. या सरकारने पहिल्या ह्या दीडशे दिवसामध्ये जी काही लोकभिमुख आणि एक पारदर्शकतेच्या दिशेने जे काही पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे ग्रामीण भागामध्ये शेवटच्या टोकावर राहिलेला व्यक्ती किंवा आमचा नागरिक ह्याला सगळ्या प्रकारच्या सोयी सुविधा भेटल्या पाहिजे. त्याला शासकीय कार्यालयाकडे जास्त हेलसपाटा न मारता आपली कामं कमी वेळात झालं पाहिजे. आणि आता आधुनिकतेकडे जाणारं आपलं जग ते थेट आपल्या गावापर्यंत कसं येता येईल या दृष्टिकोनातून हा आजचा उपक्रम अतिशय महत्त्वाचा आहे. मी त्यासाठी आमचे सरपंच, उपसरपंच, इकडचे आमचे प्रांत, तहसीलदार आणि ग्रामविकासचे आमचे बी डी ओ अरुण चव्हाणजी आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांचं मनापासून अभिनंदन करेन की ए आय सिंधुदुर्ग असो की ए आय महाराष्ट्र असो, यासाठी प्रत्येकाने पुढाकार घ्यावा हे तसं आम्ही सगळ्या जणांनाच आवाहन करतो. फक्त कलमठलाच आवाहन केलेलं आणि कलमठनी पूर्ण केलं असं नाही, पण करण्यासाठी आम्ही सगळ्यांनाच आवाहन करतो. आणि ही एक अशी चळवळ आहे ज्याच्यामध्ये सामान्य नागरिकांच्या आयुष्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होऊ शकतो आणि प्रामुख्याने त्यांचा वेळ आणि खर्च वाचू शकतो. आज हाच दाखला अगर तुम्हाला कुठे घ्यायचा असेल तर होणार तुम्हाला लागणारा वेळ आणि तिथे पोचणारा खर्च हा सगळाचा सगळा आजच्या ह्या प्रक्रियेमुळे कमी झालेला आहे. आणि त्याच्यामुळे आमच्या सिंधुदुर्गाच्या नागरिकांचं राहणारं दरडोई उत्पन्नामध्ये निश्चित पद्धतीने हातभार लागेल अशा पद्धतीचा हा कार्यक्रम या दृष्टिकोनातून पाहिला पाहिजे. कारण का शेवटी ग्रामीण भागामध्ये जो व्यक्ती, जो काही नागरिक आहे, या माता भगिनी आहेत, ज्यांना सरकारकडून काही अपेक्षा असते, दाखले असो, योजनांच्या मध्ये असो किंवा कुठलेही कागदपत्र असतील, वर्ष तर किमान सहा महिने, एक वर्ष कोण दाद देत नाही, अधिकारी व्यवस्थित बोलत नाही, आमची कामं वेळेत होत नाही किंवा कुठे कुठे आमच्या मागे काही गोष्टी मागितल्या जातात, असंख्य गोष्टी नागरिकांची सातत्याने तक्रार असते. आता या सगळ्या गोष्टीला ए आयच्या माध्यमातून एक रामबाण उपाय आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी काढलेला आहे. साहेबांनी मुख्यमंत्र्यांची शपथ घेतल्यानंतर जे एक महत्वाचं उद्दिष्ट आमच्या सगळ्यांच्या समोर टाक ठेवलंय ते म्हणजे आमचा महाराष्ट्र हे ए आयचा हब किंबहुना ए आयचा देशातला केंद्रबिंदू कुठला असेल तर तो आमचा महाराष्ट्र राज्य असला पाहिजे. या दृष्टिकोनातून आमची पावलं उचललेली आहेत. आणि म्हणून आजचं जे हे पाऊल आपण उचललेलं आहे ते आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणण्याला निश्चित पद्धतीने आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.